बघू शकता इथूनच मसाल्यांचे चालू झालं पूर्ण आणि रोडचं काम सुद्धा चालू आहे आणि गटरांचं काम सुद्धा चालू आहे. तर मम्मी बघते मिरच्या मोडलेल्या आणि हे मोडलेल्या आहेत, त्या विदाऊट मोडलेल्या आहेत, म्हणजे डेकं मोडलेले आहेत. हल्दी 220 आणि 240 रुपये असं दोन प्रकारच्या हल्दी आहेत. आता इथं आपला सामान भरायला सुरुवात केलेली आहे. आता आपण मिरच्यांचा भाव तुम्हाला सांगणारच. तर सांग कोणती कोणती कुठली मिरची आहे आणि कशी किलो आहे?
हा बेडकी आहे.
बेडकी कशी किलो?
260.
260 रुपये. सांग ना सर्व मिरच्या सांग कोणत्या.
ही सगळी सारखीच आहे.
सगळी बेडकीच आहे. आणि ही काश्मीरी कशी मिळ किलो आहे?
ही काश्मीरी आहे. 320.
320. आणि ही समोरची
ही लवंगी आहे 260.
260 रुपये लवंग.
ही पांडी आहे.
झटकेपट Masala दळून झाला. इकडे पण आपल्याला गर्दी नाही भेटली आणि तिथं पण गर्दी नाही भेटले. Masala रेडी झाला आणि इथं हल्दीसुद्धा रेडी झाली. मग वजन करून देतील आपल्याला. त्याच्यामध्ये 50 ग्रॅम ते 80-60 ग्रॅम ते कमी होतं, कारण की ते चक्कीमध्ये आतमध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळे दुसरा काहीच नाही. आणि इकडे तुम्हाला Masala इथं सुद्धा Masala भेटू शकतात. आणि हे Masala भाजण्याची मशीन आहे ना इथं, म्हणजे जर तुम्हाला Masala घेऊन आले इथं भाजू शकता. इथून पण तुम्ही घेऊ शकता आणि इथंही भाजू शकता. 100 ग्रॅम कमी आली. 50 ते 80 सांगितलं, कधी कधी जास्त पण होतं. आता जी झटकून काढले ती आता 50 ग्रॅम होईल. <laughs> चक्की बोलतो फेमस होईल बोलतो पूर्ण मुंबईमध्ये, असं सांगतोय चक्की फेमस होईल. लोक एजन्सी चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मागे गाडी वगैरे धुवून झाली रेडी, आता चालू आहे. आता सप्ताह जवळ येतो आहे आपला, त्याची मोजमाप करायला म्हणजे मंडपवाला येतोय तो दाखवतो. आणि आता जायचं आहे आपल्याला Masala आणायला ठाण्याला. तर पुढं काय आहे ते तुम्हाला सांगतो, पहिलं तिथं जाऊन येतो, बघू काय चाललंय, कितीचा मंडप घ्यायचा, किती मापाचा, आणि मग बघू पुढं. हेच पोचलो मस्तपैकी घरी. आता जातो, मम्मी रेडी झाली का बघूया, कारण ना लास्ट इयरला पण गेलो होतो तेव्हा पण काही लोकांनी कमेंट केल्या होत्या. सांगतो तुम्हाला काय कमेंट आहेत त्या. तर रेडी झाली असेल तर लगेच निघू, नाही तर मग अर्धा पाऊण तास जाईल, अर्धा तास तर जाईलच. तर लास्ट वेळेला ज्या लोकांनी कमेंट केल्या होत्या की तुम्ही ठाण्याला स्वस्त मार्केट का बोलता, म्हणजे मी टायटल तसा टाकला होता आणि थंबनेलवर लिहिला होता, म्हणजे Masala ज्याला जिथून आवडेल तो तिथून घेतो Masala. मोस्टली आता समजा जे ठाणेवाले आहेत ते वाशीला जातात, कल्याणवाले आहेत ते वाशीला जातात, किंवा कुठेही जाऊ शकतात ज्याला आपले पसंत येतं. कोणाला असं हे नाही की तुम्ही कुठून जा, जे ज्याला जिथं स्वस्त वाटेल तो तिथून घेतं. आता मी तर मध्ये मध्ये तरी 10-12 वर्षापूर्वी अलिबाग येथे पोयनाडला जायचो, 3 वर्ष तिकडे सलग गेलो, पण येण्या जाण्याचं ट्रॅव्हलिंग जाम लांब पडतं, म्हणून आपला जिथे रेग्युलर होतं तिथं तेवढंच हिशोब होतं, थोडाफार कमी होता आणि मसालासुद्धा मस्त असतो. पण काही काहींचा कसा विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. वेळ वाया न घालवता बघू मग मी रेडी झाले का आणि मग पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतोच मी. आणि कसा मार्केटमध्ये मसाला भेटतोय, हजारला किती किलो आणि 2025मध्ये महाग झाला आहे की स्वस्त झाला आहे ते पण तुम्हाला बघायला भेटेल. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज मस्त हेल्मेट वगैरे घेतला, पिशव्यासुद्धा घेतल्या. आता स्कूटीवर जायचा आणि स्कूटी स्टेडियमच्या त्या बाजूला लावायचा, म्हणजे ट्रॅफिक पोलिसांनी उचलायला नको. तर चला आता वाजले 12. मगाचपासून मम्मी जेवण बनवत होती म्हणून लेट झाला. मी बोललो लगेच जाऊ आपण, थोडा उशीर झाला. आता डायरेक्ट जाऊ आपण, तिथंच भेटू तुम्हाला. ॲड्रेस वगैरे काय तुम्हाला माहीतच आहे प्रत्येकाला ठाण्यामध्ये कुठला. आता आज कोणत्या दुकानामध्ये झालं ते दाखवू, जय महाराष्ट्रवाल्याचे काही दुसरं कोणतं झालं. तर चला तिथं जाऊनच भेटतो. तर गाईज गाडी लावली पार्किंगला. अवतार जरा हेल्मेटमुळे विचित्र झालाय आणि इकडेच आपल्याला मसाला कुटायचा आहे. आता बघू कसा मसाला आहे ते दाखवतो तुम्हाला. पहिला तिथं जातो. बघू शकता इथूनच मसाल्यांचे चालू झालं पूर्ण आणि रोडचं काम सुद्धा चालू आहे आणि गटरांचं काम सुद्धा चालू आहे. पोचलो आपण मार्केटमध्ये, JD वनगे आणि इकडं आपला मार्केट आहे. इथून जर येणार असेल तर 5 मिनिटाचं आहे, स्टेशनवरून येणार असेल तर 10 मिनिटं चालत येणार असेल तर. चला आता आतमध्ये जाऊ आपण. जय महाराष्ट्र मसाला मार्ट. इथं नारळ वगैरे आहेत, इकडे कोथिंबीर वगैरे सर्व काही भेटेल तुम्हाला. इकडे म्हणजे पापड्या वगैरे आहेत, बघू शकता. इकडे सर्व घरचंच सामान आहे आणि हा पण त्यांचाच आहे जय महाराष्ट्र मसाला मार्ट. आता आपण त्यांच्या दुकानामध्ये आहे, यांच्या दुकानामध्ये आतवाल्या. तर चला दाखवतो तुम्हाला. हा त्यांचा शॉप आहे, म्हणजे इथं बिलिंग काउंटर आहे. इथं बिलिंग केल्यानंतरच आपल्याला मसाला आतमध्ये दिला जातो लिहून. तर चला आता गर्दी वाढत चाललेली बघू शकता तुम्ही. पोहोचलो आपण जय महाराष्ट्र मसाला मार्टमध्ये. गेल्या वर्षी पण आपण इथं आलेलो, म्हणजे दरवर्षी इथंच येतो. गेल्या वर्षीची व्हिडिओ नसेल बघितली तर जाऊन बघू शकता. तर बघूया आता कसा किलो कसा. आणि इकडे सर्व मिरच्या ठेवल्यात, सर्व प्रकारच्या मिरच्या तुम्हाला दाखवेनच कोणती मिरची कशी किलो आहे ती. तर मम्मी बघते मिरच्या मोडलेल्या आणि हे मोडलेल्या आहेत, त्या विदाऊट मोडलेल्या आहेत, म्हणजे डेखं मोडलेले आहेत. तर बघूया कशा मिरच्या आहेत, दाखवतो तुम्हाला. आता आपण मिरच्यांचा भाव तुम्हाला सांगणार आहे. तर सांग कोणती कोणती कुठली मिरची आहे आणि कशी किलो आहे.
हा बेडकी आहे.
बेडकी कशी किलो?
260 रुपये.
260 रुपये. सांग ना सर्व मिरच्या सांग कोणत्या.
ही सगळी सारखीच आहे.
सगळी बेडकीच आहे. आणि ही काश्मीरी कशी किलो आहे?
ही काश्मीरी आहे. 320.
320. आणि ही समोरची
ही लवंगी आहे 260 रुपये.
260 रुपये लवंगी.
ही पांडी आहे इकडे.
ही कोणती?
पाटणा.
पाटणा 220.
हा 220.
म्हणजे या सेमच आहेत सर्व. तर बघूया आता तुम्हाला भाव, 4 प्रकारच्या मिरच्या सांगितल्या, 4 प्रकारचे वेगवेगळे भाव आहेत.
चारच प्रकार.
तर बघूया सर्वजण येत आहेत आता मसाला घ्यायसाठी. लग्नाचा सीझन चालू आहे, आता गर्दी कमी आहे, नाही तर मला वाटलं गर्दी खूप आहे. बघूया. आणि तिकडे समोरच कांदा बटाटा मार्केट आहे. आणि लसूण वगैरे कसं आहे ते आपण तर माहितीच आहे सर्वांना, तर बघू शकता. हल्दी 220 आणि 240 रुपये असं दोन प्रकारच्या हळदी आहेत. आता इथं आपला सामान भरायला सुरुवात केलेली आहे. पहिलाच नंबर आपला आहे. म्हणजे सकाळी गर्दी होती बोलते, आता कमी झाली. चांगली गोष्ट आहे, कमी झाली. आता सर्व प्रकारचं जे काही आहे ना मिश्रण ते एकत्र करून एका पिशवीमध्ये बांधतील आणि मग आता काय काय पाहिजे हे सर्व प्रकार आहेत त्याच्यामध्ये टाकायला. सर्व काही थोडं थोडं असतं. बघू शकता सर्व काही आता महिला जमायला लागल्या मसाल्यासाठी. लग्नाचे सीझन चालू झालेले आहेत अजून, म्हणजे या मंथमध्ये तर साखरपुडेच आहेत, पुढच्या मंथमध्ये लग्न आहेत सर्वांची.
20 वर्ष झाले सर.
<laughs> 20 वर्ष झाले का? हे होता ना गेल्या वर्षी, हा ते होता ना. <laughs> 40. तर काहीच आता आपल्या मिरच्या भरायला घेतल्यात मस्तपैकी. शेरसिंग बोलतो जुना माणूस आहे, तर काय बोलणार शेरसिंग आज?
बोला कुछ.
बोलो बोलो कुछ बोलो.
क्या बोलूं, तुम्हारा Masala हो गया बस.
अभी Masala भर रहे हो, बोलो ना मेरा. बघू शकता 3 प्रकारच्या मिरच्या टाकल्या, आता चौथी प्रकारची मिरची टाकणार आहे मस्तपैकी. आणि किती किलो होईल ते तिथे तुम्हाला दिसेल, मिरची किती किलो होईल आणि त्याचं सामान किती किलो, असं मिळून टोटल 4 किलो होणार आहे.
बोली नहीं रहा, सामान सामान
अडीच तर सामान दिला, 2.5 किलो मिरची झाली,
4 किलो है,
4 किलो
4 किलो
बघू शकता. <laughs> 4 किलो थोड्या टाक, मम्मी बोलते थोड्या टाक. तर मस्त असं आहे आणि रेट पण रिजनेबल आहे. काही मिरच्या महाग सुद्धा आहेत, जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या, मस्त आहे. मी असं कोणत्या दुकानाचं प्रमोशन नाही, आपल्याला जिथं आवडतं तिथं मी प्रत्येकाला सांगतो, तर तुम्ही या घेऊन जा. आपले जास्त करून आगरी कोळी लोकच इथं येतात आणि अजून एक दुकान आहे पण तिथं मोस्टली कमी आहे, इथं भरपूर लोक येतात. आज गर्दी कमी आहे म्हणजे सकाळपासून, आता पुन्हा वाढेल बोलतो तो. लोकांचा सर्वांचा जेवणाचा टाइम झालेला आहे. तर बघूया, आपल्या मिरच्या तर भरून झालेल्या आहे आणि शेरसिंग मस्त मिरच्या सावरतोय. कुछ एक्स्ट्रा डालने का ना मिर्ची? हाँ शेरसिंग, एक्स्ट्रा कुछ डालने का ना?
एक्स्ट्रा फिर कौन सी डाल?
<laughs> एक्स्ट्रा नहीं डालेगा बोलता है. अभी तेरा वीडियो ले रहा है इसलिए तो डालना चाहिए था, थोड़ा तो डालना चाहिए था.
बादल का वीडियो ले वो डालेगा.
उसका तो लिया था लास्ट टाइम, अभी भी ले रहे हो क्या? हंस रहा है उधर.
20 साल, 20 साल पुराना माणसं आहे.
हाँ
धनिया ज्यादा आएगा, सब ऊपर ही आएगा Masala पूरा इधर बोल, इधर
बघू शकता. तर हे मसाले लिहून घेतात काय काय पाहिजे ते, कोणता कोणता किती ग्रॅम पडेल मसाल्यामध्ये.
मिरची आहे,
आता महिला वाढत चालल्या पुन्हा. काश्मीर वगैरे सर्व काही आहे आणि सर्वात जुना Masala मार्ट आहे. तर गाईज Masala घेतला आणि Masala घेतलाय 12 किलो, इथं 4 किलो आणि एक गोणीमध्ये एवढा आहे. तर चला निघू आता बाहेर आपण. मग मी थोडीशी काहीतरी करेल शॉपिंग, भाजी बिजी काही बघेल, तोपर्यंत आपण Masala जाऊ कुटायला. हे बघ तंबक मदत आला. हा एक दुकान आहे त्यांचा, जय महाराष्ट्र Masala स्टोअर. तर काहीच मी निघालो गाडी जवळ ठेवायला, मम्मी येईल तिथं आपल्या कुटायला Masala. आणि इकडे झाले ट्रॅफिक जाम, कारण काम सुद्धा चालू आहे. हे तर नेहमीच ट्रॅफिक असतं, म्हणजे चालायला पण जागा नाही राहत. तर मगाशी एक आजोबांना एका स्कूटीवाल्याने पुढचा स्कूटीचा चाक लावला, वयस्कर होतो आणि जाऊन दे बोललो मी, उगाच कशाला, चुकून होतं प्रत्येकाकडून. तर चला आता जाऊ डायरेक्ट गाडी जवळच जाऊ. पण गाडीचे येते आणि गाडी बघा स्टेडियमच्या मागे इकडून असा रस्ता इथं लावू शकता तुम्ही. इकडून उचलून नाही नेत, कारण की इथं लोकल माणसांच्याच गाड्या असतात त्याच्यामुळे. तर चला पटकन गाडी घेऊन जाऊ चक्कीवाल्याच्या इथे. मम्मी सुद्धा येईल तिकडे, मी पहिलाच निघालो म्हणून. पोचलो आपण चक्कीवाल्यांच्या इकडे, झुलेलाल Masala मिल चक्की. आता वजन करतात ते, बघू शकता. आणि मम्मीने घेतलंय मस्तपैकी, त्याच्यामध्ये हल्दी सुद्धा आहे, हल्दी सुद्धा. आणि तिथं I think Masala गरम करतात, म्हणजे त्याच्यासाठी ती मशीन सेपरेट बनवलं. आता घेतील Masala आणि मम्मी जाईल मार्केटमध्ये, त्याला Masala आता खोलून डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकतील चक्कीमध्ये. आणि हे सर्व मिश्रण त्याच्यामध्ये मिक्स झालं ना, मग तो Masala तयार होतो. आता त्याचा वास एवढा येईल ना, पण नुसत्या शिंक्या येतील. इकडे हल्दी घेतली, आता हल्दी वजन करून हल्दी पिसणार. बघू शकता 1.5 किलो, 1.5 किलो हल्दी. तर आपली हल्दी वजन करून घेतली. आता हल्दी घेतल्या टाकायला मस्तपैकी चक्कीमध्ये. हल्दी आता पिसून होईलच समजा, 2 मिनिटाचंच काम आहे. ही Masala गरम करण्याची म्हणजे हीट करण्यासाठी, आणि त्यांचा मॉइश्चराईज जो आहे ना तो कमी. आणि इथं Masala तुम्हाला इथं पाहिजे असेल तर इथून पण भेटेल. आता आपला Masala इकडून रेडी होत आहे, सेकंड टाईम टाकलं आहे, मस्त असा Masala होणार एकदम झणझणीत. आणि इकडे आता इथं पण सेकंड टाईम म्हणजे टाकायला घेतील. पहिला जी काय हळदी आली ती साफ करून घेतील, मग पुन्हा चक्कीमध्ये टाकतील. आणि इकडे तुम्हाला सुट्टा मसालासुद्धा भेटेल, 260 रुपये 240 रुपये किलो असा Masala भेटेल. जर सुट्टा पाहिजे तर सुट्टासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता एक कोण काका आल्यात त्यांना ते Masala देत आहेत, तर बघू शकता सुट्टा Masala.
झटकेपट Masala दळून झाला. इकडे पण आपल्याला गर्दी नाही भेटली आणि तिथं पण गर्दी नाही भेटली. Masala रेडी झाला आणि इथं हल्दीसुद्धा रेडी झाली, म्हणजे पिसून झालेली. आता ते काढतील सर्व आणि मग वजन करून देतील आपल्याला. त्याच्यामध्ये 50 ग्रॅम ते 80-60 ग्रॅम ते कमी होतं, कारण की ते चक्कीमध्ये आतमध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळे दुसरा काहीच नाही. आणि इकडे तुम्हाला Masala, इथं सुद्धा Masala भेटू शकतात. आणि हे Masala भाजण्याची मशीन आहे ना इथं, म्हणजे जर तुम्हाला Masala घेऊन आले इथं भाजू शकता, इथून पण तुम्ही घेऊ शकता आणि इथंही भाजू शकता. याचं काय चार्जेस आहे Masala भाजण्याचा? Masala भाजण्याचे चार्जेस काय आहे?
30 रुपये किलो.
30 रुपये किलोच्या हिशोबाने इथं Masala भाजला जाईल.
भाजी 30 रुपये दलाची पात दलाची पीस.
झटकेपट जास्तीत जास्त 5 मिनिटं लागतात ना, किती 10 मिनिटं Masala भाजण्यासाठी 5 मिनिटं. तर आम्ही भाजलेलं नाही, आम्ही डायरेक्टली घेतलेलं आहे आणि डायरेक्टली केलं आहे. आणि तो आपण घरी जाऊन सुकून नंतर Masala कुटण्यासाठी येऊ, म्हणजे इकडे येऊ किंवा आपल्या दहिसर कुठे आहे जिथं जवळपास असेल तिथं जाऊ. तर बघा आता मस्तपैकी हळदी कुटून झाले, ती आता घेतील. बघा आता तुम्हाला वजन दाखवतो, 1.5 किलो होती, 1.5 किलोमध्ये किती कमी येते बघू शकता तुम्ही. 100 ग्रॅम कमी आली. 50 ते 80 सांगितलं, कधी कधी जास्त पण होतं. आता जी झटकून काढले ती आता 50 ग्रॅम होईल, थोडी कमी जास्त होत आहे. आणि सर्वच आता याच्या दुकानातून आपण Masala घेतलेला आणि तो तिथं Masala सोडायला आले.
हाँ बस बस,
हा बस काय बस, काहीतरी डिस्काउंट द्यायचं तसं काय नाही.
पावती नहीं इधर ही लेना है. हाँ
या आई सुद्धा तिकडेच होत्या आणि त्या सुद्धा आता इथंच कुटायला आल्या. क्या <laughs> बोल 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 बोल.
मैं कुछ
<laughs> चक्की बोलतो फेमस होईल बोलतो पूर्ण मुंबईमध्ये, असं सांगतोय चक्की फेमस होईल.
कितना हो यो? 1.5 किलो हल्दी. हल्दी कितना? 1.5, 1.5, 5, 5.5, 160. 160.
160 रुपये दलण्याचे झाले, म्हणजे किती रिजनेबल रेट आहे बघू शकता. काहीच आपलं मस्तपैकी दळून झालंय. मम्मी गेली मार्केटमध्ये आणि इथं तुम्हाला धने वगैरे सर्व काही दळून भेटेल, सर्व प्रकारचे मसाले सुद्धा. आणि 30 रुपये किलोनुसार दळून भेटेल. हळद म्हणजे आपला Masala आणि Garam masala वगैरे जेवढं काय असतं ते. तर चला आता मम्मी येण्याचीच वाट बघतोय, मग आपण निघू डायरेक्ट घरी जायला. काहीच मम्मी आली सामान घेऊन, आता आपण इथून निघू, आता डायरेक्ट घरी भेटेल. काहीच मस्तपैकी जस्ट पोचलोय, फ्रेश वगैरे झालो, डोळे आणि जाम धूल, नुसतं डोळे लाल झाल्यात. आणि अर्धा हाणलाय ना तो सुकवायचा तसाच ठेवलाय, म्हणजे सुकवू आता उद्यापासून स्टार्ट करू. ज्या मिरच्या आहेत त्या सुकवायला, म्हणजे थोडा कमी होईल, पण बघू चांगल्या क्वालिटीचं होतं का. कारण की जेवढा पण Masala म्हणजे मिरच्या आहेत ना, तर थोड्या ओल्या ओल्या वाटत होत्या मला. तर पहिला डाऊट आला होता, जे कालरचे होते समोर आमच्यासोबत, तर ते पण तेच बोलत होते, पण त्यांनी ते भाजायला नेलं, आम्हाला भाजलेला पटत नाही, म्हणून आम्ही एक तसंच दळून आणला 4 किलो आणि 8 किलो असं आणलं आहे. तो बघ तिकडेच ठेवला आहे समोरच. तर आता तो उद्यापासून सुकून त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवेनच जेव्हा दळण करायला जाऊ, म्हणजे त्याला कुटायला जाऊ ना, तेव्हा तुम्हाला दाखवेलच का कसा काय फरक पडले का त्याच्यामध्ये, तर तुम्हाला समजेल. चला तर आजचा ब्लॉग जर मसाल्याचा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.